मंडळी, जय जवान जय किसान, रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. सकाळच्या 7:30 वाजलेले आहेत आणि आपण निघालेलो आहे ज्या मैदानाची तुम्हाला मला सर्वांना आतुरता आहे. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांना भरवलेलं श्रीनाथ केसरी. आणि या मैदानाची बक्षिसं सांगायची गरज नाही, तरीही सांगतो. या मैदानाची बक्षीस आहेत फॉर्च्युनर, थार, ट्रॅक्टर, बुलेट आणि प्रत्येक गटाला डिलक्स टू व्हीलर. अशी एक भारतातील नव जगातील सर्वात मोठं मैदान असेल बैलगाडी शर्यतीचे. आणि या मैदानाची सर्व बक्षिसं पैलवान चंद्रहार दादा पाटील यांच्या विट्यातील तालीम संघावरती आलेले आहेत. त्या बक्षिसाचा संपूर्ण आढावा घेणार आहे. त्याच्यापूर्वी जे बैलगाडी मालक असतील त्या बैलगाडी मालकांसाठी जर आपलं काही प्रश्न असतील तर तुम्ही प्रश्न कमेंटमध्ये विचारू शकताय किंवा म्हणजे मी ते पुढं चंद्रहार दादा पाटलांना विचारू शकतोय किंवा तुमचे काय मुद्दे असतील तर तुम्ही मांडू शकताय आणि त्या पद्धतीनं मग मी पुढं तुमचे मुद्दे मांडेन. सर्वात महत्वाचं की प्रत्येक जण आता नोंद करायला लागली, बऱ्यापैकी नोंद सुद्धा झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोण कोणावरती पळणार हा सर्वात मोठा मुद्दा आहे. काय वाटतंय आपल्याला, कुठली बैल कोणाबर पळतील, मोठ्या बैलांचं कसं, किंवा आता आदत दुसरा असल्यामुळं 100% शक्यतो पायरा कोणाला सांगता येणार नाही, तरी पण बघू आपण कमेंटमध्ये काय सांगताय किंवा कितपत तुम्ही प्रतिसाद देताय. सर्वात महत्वाची गोष्ट, दुपारच्या पुढे आपला व्हिडिओ पडेल की बक्षीस वितरण किंवा आणखीन नवीन काय अपडेट असेल मैदानाविषयी. सर्वात महत्वाची गोष्ट, त्या ठिकाणी एका दिवशी पब्लिकनं आल्यानंतर सर्वात महत्वाचं की तुम्ही जास्त गर्दी गोंधळ मैदानात करू नका. त्या ठिकाणी ओपनचं म्हणजे जनरलचं सांगली भागातील ते पण मैदान आहे, श्वान शर्यत आहे, आपली सातारा छकडी आहे किंवा ज्या 100 गायी गोमाता दान करायच्यात तो सुद्धा कार्यक्रम आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत किंवा अनेक महाराष्ट्रातील मंत्रिमंडळ आहेत. तर जास्त गर्दी फाटीमध्ये करू नका, फाटीच्या बाहेर करा, बैलांना पळता यावं अशा पद्धतीनं. आणि सर्वात महत्वाचं, आपण व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट करून सांगा की कुठली बैल पळणार किंवा बैलगाडी मालकांना मी काय कमेंट कराल त्या पद्धतीने मी पुढे प्रश्न विचारतो. फक्त बैलगाडी मालक असावे, इतर कोणी कमेंट करू नका, जेणेकरून महत्वाचा मुद्दा राहतो बाजूला आणि इतरच गोष्टीचा नवीन दिशा मिळू शकते. तर नमस्कार, धन्यवाद, जय जवान जय किसान.